नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग 8 आहे, ज्यामध्ये आपण महिला व बाल विकास विभाग अंतर्गत जे की सद्यस्थितीमध्ये आपली पुणे आयुक्तालयाची जी पदभरती चालू आहे त्यासाठी आपण परिवीक्षा अधिकारी व इतर पदांसाठी परीक्षा दृष्टिकोनातून काही अतिशय महत्त्वाचे व अतिसंभव प्रश्न आपण आपल्या रेग्युलरली सिरीजमार्फत आपण कव्हर करत आहोत, जे की परिपूर्ण TCS pattern आधारित आहेत व TCSनं जो अभ्यासक्रम दिलेला आहे त्याला अनुसरून आपण सर्व काही प्रश्न आपण पाहत आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्पेशली आपली WCDची प्लेलिस्ट देखील आपण बनवलेली आहे, त्याद्वारे तुम्ही संपूर्ण काही व्हिडिओ पाहून घ्या. त्यामध्ये आपण या पदांकरिता आपण अतिशय महत्त्वाची व परीक्षाभिमुख अशी प्रश्न पाहिलेली आहे. जर तुम्ही परिवीक्षा अधिकारी या पदाकरता अर्ज केला असेल किंवा तुम्ही इतर कोणत्याही पदाकरता अर्ज केला असेल गट ब, क, ड यामध्ये, तर तुम्हाला ते सर्वांसाठीच हे प्रश्न अतिशय उपयुक्त असणारे आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, जसे की आपली सध्याची BMCची परीक्षा चालू आहे, तर BMCच्या परीक्षेमध्ये जे की TCS प्रश्न विचारत आहे, ज्या काही पातळी आहे प्रश्नांची त्याला अनुसरूनच आपण आता इथूनच सिरीज आपली स्टार्ट केलेली आहे. तर प्रिव्हियस व्हिडिओ देखील महत्त्वाचे आहे, तुम्ही ते देखील पाहून घ्या. व तसंच अनेक विद्यार्थी असं देखील कन्फ्युजन्समध्ये आहेत की जे ICDSची ती देखील महिला व बालविकासाची जाहिरात चालू आहे, त्यामुळे ICDS आणि आपली जी पोस्ट आहे जी परीक्षा अधिकारीची यासाठी खूप सारे कन्फ्यूज होत आहे. तर दोन्हीचाही अभ्यासक्रम हा वेगवेगळा आहे. ICDS ही वेगळी पोस्ट आहे आणि आपली परीक्षा अधिकारी ही जी एक पोस्ट वेगळी आहे, त्यामुळे कन्फ्युजन क्रिएट न होता तुम्ही दोन्हीचाही अभ्यासक्रम सविस्तर वेगवेगळा आहे. नाहीतर तुम्ही ICDSचा अभ्यास कराल तर परीक्षेमध्ये तुम्हाला खूप जे काही वेगळे प्रश्न असतील त्यामुळे तुमचा खूप मोठा नुकसान होणारा असेल. तर दोन्हीचा अभ्यासक्रम तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या, आपल्या चॅनलवर त्याचा व्यवस्थित अभ्यासक्रम आहे आणि दोन्हीचेही स्वतंत्र आपले व्हिडिओ सिरीज आहे, त्यामुळे तुम्ही कन्फ्युजनमध्ये पडू नका. तर पाहू आपण आजच्या व्हिडिओमध्ये परीक्षा अधिकारी व इतर पदांकरता काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, मध्य हिमालयात शिखरांच्या उंचीनुसार कोणता चढता क्रम बरोबर आहे? तर जो की आपला या ठिकाणी चढत्या क्रमानुसार जे आहे, जे की मध्य हिमालयातील ज्या शिखरांचा क्रम या ठिकाणी निवडायचा आहे. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की अन्नपूर्णा, धवलगिरी पर्वत, त्यानंतर मकालू आणि कांचनगंगा हा जो यांचा चढता क्रम आहे तो थोडक्यामध्ये या ठिकाणी आहे. तर यांचं जर आपण उंचीनुसार क्रम जर या ठिकाणी लावला, ज्यामध्ये अन्नपूर्णा जे अन्नपूर्णा पर्वत आहे किंवा शिखर आहे याची जी उंची आहे थोडक्यामध्ये ते आहे 8091 मीटर एवढी याची उंची आहे. त्यानंतर जे धवलगिरी पर्वत आहे किंवा शिखर आहे याची जी उंची आहे ती आहे 8167 मीटर एवढी आहे. त्यानंतर जे पुढचं आहे आपलं मकालू, मकालू हे जे पर्वत आहे किंवा शिखर आहे याची जी उंची आहे ती आहे 8485 मीटर एवढी आहे. त्यानंतर जे कांचनगंगा आहे, कांचनगंगा हे जे पर्वत शिखर आहे याची जी उंची आहे ती आहे 8586 मीटर आहे. तर या प्रकारे थोडक्यामध्ये यांचा या ठिकाणी चढता क्रम हा जो काही लागणारा असेल. तर तुम्हाला परीक्षेमध्ये पाहून घ्या, या स्वरूपाची प्रश्न पातळी असेल, त्यामुळे खूप डीपली तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. सध्याचं तुम्ही जर BMCचा परीक्षा पेपर दिला असाल तर तुम्हाला याचा अनुभव येणारच असेल की प्रश्न नेमकं TCS कोणत्या स्वरूपाचे विचारते. त्यानंतरचा प्रश्न 2 आपला असा आहे, गोदावरी नदीचे खोरे आणि भीमा नदीचे खोरे खालीलपैकी कोणते पर्वत जे की पर्वतराजी किंवा टेकड्या एकमेकापासून वेगळे करतात? गोदावरी नदीचे खोरे आणि भीमा नदीचे खोरे. तर याचं जे उत्तर आहे प्रश्न 2चं ते आहे ऑप्शन नंबर जे की या ठिकाणी थोडक्यात असं देखील आहे, या ठिकाणी आपण विधाने घेतलेली आहे जे की उत्तरी पर्यायासाठी, म्हणून याचं फक्त उत्तर जे होईल ते होईल फक्त क, जे की क म्हणजे की बालाघाट टेकड्या हे जे आहे थोडक्यात एकमेकापासून वेगळं करते. ऑप्शन नंबर या ठिकाणी 3 हे याचं उत्तर होणार असेल. तर तुम्हाला या ठिकाणी या स्वरूपात देखील परीक्षेमध्ये प्रश्न पाहायला मिळतील, कारण का ऑप्शन्स जे की विधाने तुम्हाला दिलेले सुद्धा असू शकतात. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक 3 असा आहे, जपानमधील कोणत्या बेटावर फुजियामा हा प्रसिद्ध ज्वालामुखी आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की होन्शू या बेटावर जे आहे फुजियामा हा प्रसिद्ध ज्वालामुखी आहे. ऑप्शन नंबर जे की ब या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न चौथा आपला, प्रथम राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोग NCST ची स्थापना डॅशमध्ये करण्यात आली. तर कधी जे आहे जे की NCSTची स्थापना करण्यात आलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की फेब्रुवारी 2004. तर थोडक्यामध्ये डेट सांगायचं झाल्यास 19 फेब्रुवारी 2004 साली जे आहे जे की NCST ची स्थापना करण्यात आली. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो पाचवा असा आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पश्चिम वाहिणारी जी की रिफ्ट सिस्टम नदी कोणती आहे? जी की रिव्हर सिस्टम किंवा रिफ्ट सिस्टम, थोडक्यामध्ये पश्चिम वाहिनी नदी. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की नर्मदा, जी नर्मदा नदी आहे जे की पश्चिम वाहणारी नदी आहे. तर हा प्रश्न अनेक वेळेस TCSद्वारे विचारण्यात आलेला प्रश्न आहे, त्यामुळे IMP प्रश्न देखील आहे, तुम्हाला परीक्षेत तुमच्या रिपीट देखील हा होऊ शकतो.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले महिला व बाल विकास विभाग भरती पुणे आयुक्तालयासाठी स्पेशल असलेले संभव प्रश्नपत्रिका आणि जे ई बुक तुम्ही घेतला नसाल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये आपण TCS pattern आधारित जेवढा काही तुमचा त्या पदांकरता जो अभ्यासक्रम आहे तो आपण परिपूर्ण यामध्ये कव्हर केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी हे सर्व काही 100% तुम्हाला अभ्यासक्रम त्या ठिकाणी कव्हर करून दिला जाणार आहे. त्यासोबतच तुम्ही जर कोणत्याही पदाकरता अप्लाय केला असेल, म्हणजेच की गट ब चा आहे, क आहे किंवा ड, या संपूर्णाचा आपण सर्व काही त्यामध्ये अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे. त्यासोबत TCSचे जेवढे काही आतापर्यंतचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जर तुम्ही आपला हा क्रॅश कोर्स घेतला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज नाही. 100% तुमचा अभ्यासक्रम याद्वारे कव्हर होणारा असेल आणि अगदी अफोर्डेबल प्राईसमध्ये आहे आणि लवकरात लवकर म्हणजे की कमी वेळेमध्ये तुम्हाला ते तुमच्याकडे उपलब्ध होणार असेल. 100% सर्व काही 100 प्रश्न 200 गुणाची तयारी तुमची एका ठिकाणी होऊन जाणार असेल. कमी वेळेमध्ये संपूर्ण तयारी तुम्ही परीक्षेसाठी प्रिपेअर असू शकाल. तर 100% अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होणार असेल. जर तुम्हाला ते घ्यायचं असेल तर लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आली आहे. सर्व काही सॉफ्ट कॉपीच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हा स्टडी मटेरियल दिला जाणारा असेल. तर तुम्हाला 100% परीक्षेची तयारी करायची असेल, या परीक्षेमध्ये यश मिळवायचं असेल तर तुम्ही आपलं स्टडी मटेरियल नक्की वापरा, ज्याद्वारे तुमचा 100% अभ्यासक्रम हा कव्हर होणार.
ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपलं TCS pattern आधारित संपूर्ण काही महिला व बालविकासच्या 236 जागांसाठीचा स्टडी मटेरियल घेतलं नसेल तर तुम्ही न चुकता आपलं स्टडी मटेरियल मिळवून घ्या, कारण का ते सर्व काही तुमच्या एक्झाम ओरिएंटेड आहे आणि तुम्ही त्याचा अभ्यास केला तर तुम्हाला कोणत्याही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही महागडे कोचिंग लावण्याची गरज पडणारी नसेल. तर ज्या विद्यार्थ्यांना मिळवायचं आहे खरोखरच त्यांनीच फक्त आपल्या व्हॉट्सअप सरांशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे आणि प्राईस देखील आपण अगदी अतिशय कमी ठेवलेली आहे, त्यामुळे ते सर्वांसाठी अफोर्डेबल देखील असणार आहे. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक 6 आपला असा आहे, भारत आणि पाकिस्तान यांच्यातील सिंधू जल करारावर डॅश रोजी स्वाक्षरी झाली. तर थोडक्यामध्ये सिंधू जल करार जो आहे तो कधी झाला असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की 19 सप्टेंबर 1960 रोजी जो आहे थोडक्यामध्ये जे की जे आहे सिंधू जल करारावर स्वाक्षरी झालेली आहे. तर ऑप्शन नंबर या ठिकाणी अ या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न असा आहे, जो की प्रश्न क्रमांक 7वा आपला, खालीलपैकी कोणत्या सामुद्रधुनीने भारत श्रीलंकेपासून वेगळा झाला आहे? तर भारत हा श्रीलंकेपासून वेगळा झालेला आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की पालकची समुद्रधुनी. त्यानंतरचा प्रश्न 8वा आपला, पाणी विवाद कायदा भारतात डॅश साली लागू करण्यात आला. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यात ब, 1956 साली हा लागू करण्यात आला. त्यानंतरचा प्रश्न पुढील, जो की 9वा प्रश्न असा आहे, ड्रेनेज पॅटर्न म्हणजे डॅश आणि त्याचे डॅश एकत्र तयार होणाऱ्या डिझाईनचा संदर्भ होय. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की नदी आणि तलाव यांच्या एकत्र तयार होण्याचा डिझाईनचा संदर्भ होय. ऑप्शन नंबर अ ह्या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 10वा आपला, भारत आणि डॅश यांच्या गंगा नदीचे पाणी वाटपासाठी 30 वर्षाचा करार करण्यात आला. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की बांगलादेश आणि भारतामध्ये. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न क्रमांक 11वा असा आहे, भारतातील नद्यांच्या धबधब्याची उंचीनुसार कोणता चढता क्रम हा बरोबर आहे? तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की धुवाधार, गोकाक आणि वेणा व जोग हा जो आहे थोडक्यामध्ये चढता क्रम बरोबर आहे भारतातील नद्यांच्या धबधब्याच्या उंचीनुसार. ऑप्शन ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न 12वा, खालीलपैकी कोणता गट हा औष्णिक ऊर्जा प्रकल्पाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की भुसावळ, नाशिक आणि दक्षिणातील काही भाग जो की औष्णिक ऊर्जा प्रकल्पाशी संबंधित आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी ए गट जे आहे त्याचं उत्तर होणार असेल. थोडक्यात या प्रकारचे देखील तुम्हाला IMP प्रश्न असतात परीक्षेमध्ये, कारण का एखाद्या विशिष्ट गोष्टींचा तुम्हाला त्या ठिकाणी जिल्ह्यांचा, राज्यांचा किंवा एखाद्या स्थानांचा एक गट केला जातो आणि त्यावर तुम्हाला प्रश्न विचारला जातो, जेणेकरून तुमच्या माइंडवर प्रेशर पडला पाहिजे आणि तुम्ही त्याचं उत्तर चुकीचं दिलं पाहिजे. या उद्दिष्टातून TCS प्रश्न विचारत असते. जसं की या ठिकाणी भुसावळ देखील आहे, नाशिक आणि दक्षिणेमधील काही भाग या ठिकाणी आपल्याला विचारलेला प्रश्न आहे. असे प्रश्न त्या ठिकाणी थोडक्यात असतात. त्यानंतरचा प्रश्न आपला 13वा पुढील, खालीलपैकी कोणत्या अक्षांश झोनमध्ये जास्तीत जास्त सागरी क्षारताचे मूल्य आढळतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की 20 अंश आणि 30 अंश एन दरम्यान, थोडक्यात नॉर्थ दरम्यान. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न 14वा असा आहे, मंदार आणि दर्डी हे प्रसिद्ध धबधबे कोणत्या दोन नद्यांच्या संगमावर येतात? तर याचं उत्तर आहे थोडक्यामध्ये ऑप्शन नंबर क, जे की भीमा आणि इंद्रायणी. त्यानंतरचा प्रश्न आपला 15वा असा आहे, भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी डॅश या वर्षी बॉम्बे प्लॅन तयार करण्यात आला. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की 1944. तर 1944 साली जे आहे थोडक्यामध्ये बॉम्बे प्लॅन हा तयार करण्यात आला भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासासाठी. ऑप्शन नंबर ड या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप 15 क्वेश्चन होते, जे की आपण भाग 8 मध्ये पाहिलेला आहे. तर ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना TCS pattern आधारित आपलं सर्व काही A to Z महिला व बालविकासच्या परीक्षा अधिकारी व इतर पदांकरता तुम्हाला जर स्टडी मटेरियल हवं असेल, ज्यामध्ये प्रॅक्टिससाठी 10 टेस्ट व वाचण्यासाठी ई बुक्स देखील आपल्याकडे उपलब्ध आहे, जर तुम्हाला ते हवं असेल तर तुम्ही आपल्या नक्की सेलरशी कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची ऑफिशियली लिंक देण्यात आलेली आहे. आणि ज्या विद्यार्थी मित्रांनी मागील व्हिडिओचे पार्ट पाहिलं नसेल ते देखील तुम्ही पाहून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून ते संपूर्ण अतिशय महत्त्वाचे अतिसंभव्य आहे. तर भेटा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन काही अपडेटसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.